गप्प बसणाऱ्यापैकी आमदार नाहीये. गृहमंत्री साहेब आमचे आहेत, उगाच त्यांची बदनामी होते. या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे आहे सिरियसली घ्या. ही सगळी जो आता त्याला आणायला जाणार, हे सगळ्या गोष्टी त्याला टोकाचं तिथे प्रत्येकाच्या मनात होतं, त्याला फाशी द्या. तुम्ही कडक केस करा केंद्र आणि राज्य ती बसवा तुम्ही, नाहीतर परत परत आम्ही इथे काय पुढच्या नुसतं आहे असं येणार नाही. मी वेगळ्या पद्धतीने इथे येईन. मी काय व्यवस्थित गप्प बसणाऱ्यापैकी माणूसच नाहीये. चार स्टोऱ्या तयार करणार, परत जाणार असा विषय नाहीये. भेटायला येईन परत, मग तिथे सांगून जातो, कारण का आमच्या आता संयमाचा अंत कोण पाहत असेल ना.
चुन चुन के मारेंगे ये लक्षात. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हा लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत
काजी का ये देश है वीर शिवाजी का.
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जशा माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ. आपल्याला किती वाटलं तर हे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही, ते शरिया ते शरिया कायदाच मानतात. आणि त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचा खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मागायला लावत नाही ना, तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही जे जे पोलीस खातं असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला देऊन जातो. फक्त हिंदू समाजाची ताकद तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, त्या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी आम्ही. जेवढे वार माझ्या बहिणीच्या जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केलेत ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने. आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढीच निमित्त विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, ही ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये, ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय भीम, बोला जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्यांची आता एवढी हिंमत झाली आहे की आमच्या पोलिसांच्या वर हे पोलिसांवर पण दगड मारतायत. हे पोलिसांचे होणार नाही, आमचे होणार. हे धर्माच्या शिवाय कोणाचाच विचार करत नसतील तर हिंदू म्हणून आम्ही पण आमच्या धर्माचा विचार करणार आहोत की नाही? आम्ही नुसतं बाकी सगळ्या विषयावर बोंबलत बसतो, एक दुसऱ्यावर राजकारण करत बसतो, पण धर्माच्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी हिंदू विचार करेल ना, या जिहाद्यांना घराच्या बाहेर निघण्याची हिंमत होणार नाही. तुम्हाला सांगतो.
कायदा सुव्यवस्था हातात घेतात तुम्ही, एकंदरीत पाहायला गेलं तर कायदा सुव्यवस्था हातात घेतात, दुसरीकडे आव्हान.
हे लेक्चर त्यांना द्या ना, हे लेक्चर त्यांना. त्या लोकांनी आमच्या मुलींना मारायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींना वर वार करायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींचे आयुष्य संपवायचं आणि तुम्ही असे स्टेटमेंट आम्ही बघत राहायचं. आम्ही त्यांची काय सत्यनारायणाची पूजा घालायची का? म्हणून ते अगर आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी आमची संख्या कमी करत असतील ना, तर आम्ही पण आमच्या धर्मासाठी विचार करून आता आम्ही पण ऍक्शन टू रिॲक्शन, नाहीतर विचाराची लढाई विचारांनी होईल आणि शस्त्राची लढाई शस्त्रांनी होईल, एक लक्षात घ्या.
नितेशजी निते नितेशजी पण पोलिसांनी पोलिसांनी दाऊदला जलद गतीने अटक करण्यात केलेली आहे.
योगी स्टाईल.
त्यांच्या कारवाईवर तुमचं
पोलिसांचं कौतुक आहे मला, अतिशय कौतुक, कारण का शेवटी खातं आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. हे काय अनिल देशमुखचं खातं नाही आहे. हा, इथे काय तो काय असं मुळमुळ मुळ काम होणार नाही. हा, इथे व्यवस्थित त्याला जी शिक्षा द्यायची आहे
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा प्रकारची मागणी.
होणार हो. तुम्ही बघा, बघत राहा. तुमच्या अपेक्षेप्रमाणे.
अरे त्याला फाशी द्यायलाच पाहिजे.
आणि माझे एक मिनिट, माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे की तो कुठे ना कुठेतरी बाहेर यावा, कारण मी जेलच्या बाहेर मी उभा आहे पाय काढून ठेवण्यासाठी त्याचे.
त्या भडव्याला समोर आणा.
त्या पोलिसांना बळ देण्याची गरज नाही, आमच्या पोलिसांकडून बळ घेण्याची गरज आहे.
नितेशजी, एक अत्यंत महत्वाचं
कधी हा कधी त्यांना पाच दहा मिनिटाची मुभा द्या, असे सगळे जिहादी ना पाच मिनिटात साफ करून टाकतील.
नितेशजी एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पोलिसांचं बळ कमी पडतंय. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे शिपाई, पोलीस कर्मचारी असोत, कमी पडतात. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी गस्त होत नाहीये. या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार, पुढे बोलणार आहेत मागणी?
अशा काय मागण्या असतील तर आमचे गृहमंत्री साहेब पूर्ण करतील, तुम्ही द्या त्या मागण्या पूर्ण करू. पण ही परिस्थिती आजची वेगळी आहे, कुठले प्रश्न कुठले विचारावे आपल्याला माहिती असलं पाहिजे.
सर, उरण में जो घटना घटी है वो महाराष्ट्र से देश तक की बवाल
जय श्रीराम.
परिवार से आज तक यहाँ पर कोई नहीं आया है, उस बारे में क्या कहना है?
मैडम, ये धर्म का विषय है, आपके चैनल के बारे में आप कितना सोचेंगे? चलो चला निघा.
अक्षर अक्षरा एक शेवटचा अक्षदा म्हात्रे संदर्भामध्ये तीन ब्राह्मणी बलात्कार करून तिचा खून केला. नवी मुंबईची घटना आहे.
एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीच्या तिच्यावर हल्ले तिला शिक्षा होणारच ना. आम्ही कुठे काय नाही बोलतोय, आम्ही नाही बोलतोय का? पण इथे जी घटना घडली आहे, जी क्रूर हत्या घडली आहे ना, त्याबद्दल मी इथे बोलायला आलेलो आहे. तिथे जेव्हा बोलीन तिथे बोलीन, त्या हिशोबाने मी कुठे नाही बोलतोय.
Thank you so much.
मला औरंगाबाद.
कारण का तो पैसा तो पैसा जिहादी ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, अतिरेकी ऍक्टिव्हिटी वापरला जातो, तो हिंदू समाजाच्या विरुद्ध वापरला जातो. म्हणून त्यांच्यावर व्यवहार बंद करण्यात एकमेव मार्ग आहे.
इथे तुम्ही तिकडे म्हात्रेला भेटणार आहात नवी मुंबईत जाऊन?
आज ह्या विषयासाठी उरणला ना उरणला.